नमस्कार, मी पूजा. तू ठरवलेस तर मी बी ध्यानात ठेवलंय-शरद पवार यांचा सतेज पाटील यांना टोला. पाहूया हा रिपोर्ट.
मला काही कार्यकर्त्यांनी सांगितले की कोल्हापुरात एकाने आमचं ठरलंय असा प्रचार सुरू केलाय. माहिती घेतली तर तो आमचाच भाऊबंद असल्याचे समजले. तू ठरवलंय तर मी बी ध्यानात ठेवलंय असा टोला आज राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी काँग्रेसचे आमदार सतेज पाटील यांना त्यांचं नाव घेता लगावला आहे. लोकसभा निवडणुकीतील काँग्रेस राष्ट्रवादी महाआघाडीचे उमेदवार खासदार धनंजय महाडिक व खासदार राजू शेट्टी यांच्या प्रचारार्थ श्री पवार कालपासून कोल्हापूर दौऱ्यावर आहेत. काल त्यांची कागल येथे सभा झाली, तर आज पेठ वडगाव येथे श्री शेट्टी यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेत त्यांनी आमदार पाटील यांना चिमटा काढला. आमदार पाटील यांनी राष्ट्रवादीचे उमेदवार धनंजय महाडिक यांना उघडपणे विरोध केला आहे. श्री महाडिक हे आघाडीचे उमेदवार असून आमदार पाटील यांनी त्यांच्या विरोधात उघड उघडलेल्या मोहिमेची दखल प्रदेश पातळीवर दोन्ही काँग्रेस नेत्यांनी घेतली आहे. पण थेट पाटील यांच्याशी चर्चा करून वाद मिटवण्याच्या भानगडीत कोण पडलेले नाही. श्री पाटील यांनी आमचं ठरलंय हे घोषवाक्य घेऊन श्री महाडिक यांना विरोध करताना शिवसेना भाजप युतीचे उमेदवार संजय मंडलिक यांच्या प्रचारात उडी घेतली आहे. या पार्श्वभूमीवर जिल्ह्याच्या दौऱ्यावर असलेले पवार याविषयी काय बोलतात ही उत्सुकता होती. पण दोन एप्रिल रोजी श्री पवार कोल्हापुरात होते, त्यावेळी ते यावर काहीही बोलले नाही. काल कागलच्या सभेतही त्यांनी यावर भाष्य केले नाही. पण आज पेठ वडगावच्या सभेत मात्र श्री पवार यांनी श्री पाटील यांना टोला लगावला.